ह्या एक दगड त्याच्या हातातून चुकली नसेल की कुठल्या टोकात नसेल खाल्ला.
एक पण नसेल टुकली.
हा, तेव्हा लई मोठी मोठी पोरं, बारका कोण नाही.
आमच्या आमच्या टायमाला शाळाच नाही गावात.
आता जो
होय काय?
गोमू तुझा गोवरा चांग बारीक आहे, गोमू तुझा नोहरा बारीक आहे.
तर या बाजूने इकडे कृष्णादाने सुरुवात केली. या चरीला दगड्या बऱ्याच निघाल्यात इथपर्यंत. तर या चरी खणायला म्हणजे अजून चरी खणायला गेली. नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे लगभग 1 वाजलेत. ॲक्च्युली जेवणाची सुट्टी झाली, पण जेवणाच्या सुट्टीच्या अगोदर थोडंसं काम करायचं आहे. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर सकाळपासून जो रस्ता आहे घराकडे येणारा सामान आणण्यासाठी केलेला रस्ता, तो रस्ता असा तिथपर्यंत पूर्ण काम झालेलं आहे. आणि दुपारनंतर आज आपल्याला चरी खणायचं काम सुरू करायचं आहे. म्हणजे बांधामध्ये हे एखाद महिना गेल्यानंतर आज मेन रस्त्याचं काम, वाहतुकीसाठी येणारा जो रस्ता पाहिजे होता सामान वगैरे आणण्यासाठी, तर तो आज रस्ता केलेला आहे. आणि आता ॲक्च्युअल घराचं काम, म्हणजे अजूनपर्यंत आजूबाजूच्या परिसराचं काम सुरू होतं, आज दुपारपासून ॲक्च्युअल घराचं काम सुरू करायचं आहे. त्याच्यासाठी चरी मारायची आज उद्यामध्ये चरी मारायला लागेल, त्याच्यानंतर मग गच्ची करायला लागेल आणि मग पुढे मग चौथऱ्याचं काम सुरू होईल. तर चला बघूया, 15-20 मिनटं आहेत, थोडंफार काम करतील, नंतर मग जेवणाची सुट्टी होईल. पण बंटी, चरी खणायची फायनली
खणायची तर आता सुरुवात करूया.
नाही, महिना गेला.
महिना गेला बांधामध्ये.
बंटी साक्षीदार आहे घराचा, नाही?
तर तरी खतालाच घेऊया.
म्हातारे हो तेव्हा सांगू, नाही म्हातारे हो तेव्हा सांगू, होय असं असं केलं होतं, असं असं केलं होतं.
होय, केलेलं आम्ही. एवढ्या दगडी काढल्या, एवढे मातीचे ढीग लावले.
होय, म्हणजे हे चरी खणायच्या अगोदरचं जे काय काम तुम्हाला दिसतंय त्याला महिना गेला. त्यानंतर आज काय आता धागे दोरे बांधून रेषा वगैरे मारून झाल्या आहेत, आता चरी खणायला सुरुवात फायनली झाले.
ह्या काय त्याची
गुजरांब्याखाली गेला. पहिल्यांदा कोण हा एकदा आमच्या तुक्यात त्यांचा एक गुजरांबा, एक ह्या वनग्यांचा,
आम्ही निवाच्या वाटल्या,
आणि एक इथं हा एक बुद्धवाडीत इथे, आणि एक श्रीपत फौजदाराच्या बांधात होता तो एक
फौजदाराच्या निवाच्या बाटल्या.
ते मोजकेच गुजरांबे नाही?
सज्ञ वनग्याचा.
निवाचे वाटले, निवाचे वाटले
कुठे
निवाच्या वाटल्या तर आमचे
होय काय ते नाही माहिती.
असेच असेच मोठे होते.
मोठी म्हणजे पहिल्यातली झाडच मोठी हो,
मोठे होते.
होय,
एक एक हो कलाम ह मोठं.
फौजदाराचे पर होतं नाही, निवाच्या बाटल्या नाही पुन्हा
हा
हा, फौजदाराच्या
फौजदाराचे पर होतं नाही.
वाड्याजवळ नव्हतं, वाड्याचे सण
बारीक होईल वाटतं हो.
वरण ना
काजूच नव्हतं कोपऱ्यात त्या.
हा एक मारलं हो काय महिना झालं दगडीचं मार खाऊन खाऊन तशान तसंच.
जाक मारलं.
तसंच आहे,
ह्या एक दगड त्याच्या हातातून चुकली नसेल की कुठल्या टोकात नसेल खाल्ला.
एक पण नसेल टुकली.
आणि तो पण असा नसा जमिनीत
तर इकडून ह्या साईडून अशी ही बॉर्डर आखलेली आहे, त्या बॉर्डरनुसार आता चरी खणली जाईल.
करायला होतो
बाकी या दगड्या वगैरे सगळ्या ह्या साईडला बाजूला केलेल्या आहेत, म्हणजे काय त्रास नाही. बघा, तर इकडची अशी बॉर्डर पूर्ण भुरीने आखली. ही गावाकडची भुरी, राख, चुलीतली राख, त्या राखेने कसं हे प्रॉपर आखलेलं आहे. पूर्ण खणायला बहुतेक 2 दिवस तरी जातील. केलं तर आज संध्याकाळपर्यंत पण होईल. दगड्याने आल्या पाहिजे. दगड्याने आल्या तर काय आज पण होईल. दगड्यांचंच ठिकाण ना, तर दगड्या कशा येणारच असं आहे ते. आता चरीचं काम सुरू झालं आहे हळूहळू. लंच टाईमच्या अगोदर थोड्या वेळात लंच टाईम होईल.
तुझं आठवण व्हायला लागली आहे. संडासच्या पाठीमागे साधासा आहे दांडा. हा, तेव्हा लई मोठी मोठी पोरा, बारका कोण ना.
आमच्या टायमाला शाळाच नाही गावात.
आता जो चौथी हा
होय काय?
शाळा आता बांधली ना
हा बटर आहे ना,
हां,
सगळे आम्ही विचारले
बटर एवढा पहिलीला
तुमच्या वेळेला शाळेत कुठे जायचं?
कुठली शाळा कुठे जायचं, कुठे शाळा लावायच्या, आम्हाला शिक्षण नाही.
होय का? शाळाच नाही तेव्हा.
शाळा
बायका चांगल्या दिली ना तुम्हाला मग.
त्या ह्या आता
तेव्हा बायका पण
त्या कुठं पण जोडायची ना.
शंकराच्या शाळा बांधली ना, मग एवढं दुसरा लय होता कोकाम्याना
हां
आता
हां हां हां
खान काढलेली ना, मग शाळा मग तो हरी मास्तरला ठेवली
कोकांबी होती.
हां.
चार चार वर्गणी, तेव्हा ती शाळा झाली.
चार चार वर्गाने होय?
चारण वर्गाने,
चार चार हा
चारण्या गावात
चारण
ह्या गावात त्या मास्तरला ठेवली हरी मास्तर, त्या हरी मास्तर मग होता गावात तेव्हा.
तो कधी गावात झाला की झाला पगार.
हे बिक्या बिक्या हे
हळूहळू शिकले.
शिकले. आमच्या टायमाला शाळा नाही.
तरी पण शाळा नाही तरी लय गाणी म्हणता हो.
आणि ती जंगली गाणी.
जंगली गाणी. गोमू तुझा गोवरा चांग बारीक, गोमू तुझा नोहरा बारीक, असून दे रे माझा बारीक, असून दे माझा बारीक.
हा. लावायला पाहिजे.
अरे नाही ना मुंबई शहरात, नाही ना मुंबई शहरात, लावीन दुधाचा उकडा, लावीन दुधाचा उकडा. गोमू तुझा नोहरा बारीक, गोमू तुझा नोहरा ग बारीक, असू दे माझा बारीक गय, असू दे माझा बारीक.
नवरा बारीक.
नेईन पुण्या या शहरात, नेईन पुण्या ग शहरात. अरे लावीन दुधाचा उकडा गय, लावीन दुधाचा उकडा. गोमू तुझा नोहरा बारीक, गोमू तुझा नोहरा बारीक, ग असून दे माझा बारीक, असून दे माझा बारीक. अगं नाही न रत्नागिरी शहरात गय, नाही न रत्नागिरी शहरात, लावीन दुधाचा उकडा गय, लावीन दुधाचा उकडा.
भारी. असं दुसऱ्या शहरात नेता ना सगळ्या. हे आताच्या पोरा हे असंच पारंपरिक गाणं झालं. शांताबाई, शांताबाई गाणं बघा, शांताबाई ते गाणं आहे ना, असंच आलं. हे एक आपलं चांगली म्हणत होता, तर जाता जाता एकानं ऐकला, भारी गाणं आहे, त्याच्या एकानं लिहून घेतला आणि मग ते गाणं गायलं गेलं आणि आता ते फेमस गाणं नाव. दुपारी जेवणाची सुट्टी झाली आहे, चरी खणायचं काम थोडंसं चालू केलेलं आहे, बाकीचं काम आता दुपारनंतर. आता जेवून घेऊया. जेवायला कसं वनगेवाडीत आपल्या मामीच्या घरात यायला लागतं आहे. चला मंडळी, घरी आलेलो आहे, जेवून घेतो आहे. मगाशी जरा बागेबाबांचे गाणे ऐकले, ॲक्च्युली पारंपरिक गाणी. बागेबाबा म्हणजे तमाशातला मोठा कलाकार, तर एक गाणं पण ऐकवले त्यांनी मस्त. आणि मग चरीला सुरुवात झाली आता, दुपारनंतर पण तेच काम कंटिन्यू करायचं आहे. तर आता जेवायला आलो आहे. दुपारी कसं 1-1.5 तास जरा आराम असतो, कारण मेहनतीची कामं असतात गावाला सगळी. जेवणामध्ये तांदळाची भाकरी आणि मटण आहे. चला मंडळी जेवायला, इकडे आई पण जेवते, तुम्ही पण जेवायला या. चला मंडळी, जेवण झालं आहे. जेवण झाल्यावर आलेलो काकीकडे, कारण अजूनपर्यंत जे आता काम होतं ते बांध घालायचं होतं, तिथे काय लेडीजची गरज नव्हती. पण आता चरी खणायचे तर मग कसं माती वगैरे इकडे तिकडे टाकायला तर बायका पण लागतील. तर मग काकीकडे आले होतो. काकी आता काय 1-2 दिवस नाही आहे, तिचं घरातलं थोडं काम आहे आणि 2 दिवस जाणार आहे कामाला दुसरीकडे, तर 2-3 दिवसांनी ती येईल. आता बघायला लागेल. बाकी रुपाताई असेल, बाकी बघूया. सक्कू मावशी आली तर सक्कू मावशी असेल, 2-3 तरी लागतील, म्हणजे गाड्यांना पण नंतर मग काम करायला बरं पडतं. बघूया. तर आता जाऊया, चरी खणायचं काम आहे ते कंटिन्यू करूया. कामं होतात ती सकाळचीच, दुपारनंतर काय एवढी कामं होत नाही. ऑलरेडी जेवण येता येता वाजता सगळ्यांचे 3 नंतर मग काय आज 5:30 झाले की झाली सुट्टी. गावाकडे आता थंडी वाढली आहे भरपूर, आणि जेव्हा थंडी वाढते ना दुपारचं ऊन पण तेवढंच वाढतं. चला फायनली परत कामाला सुरुवात झाली आहे. तर आता जेवढी जमेल तेवढी आज चरी खणून घ्यायची आहे. माती कशी आहे, अर्धी माती वरतीच टाकतोय आपण, बाकीची बाहेर टाकायला लागेल. तर या बाजूने इकडे कृष्णाताने सुरुवात केली आहे, त्या बाजूने श्रीपद बाबा आहेत. तर जुन्या टायमाला कशी पत्र होती, तर एक बाबा आता पत्र सांगतायत.
हा पत्र
कसं लिहायचे हो तुम्ही?
पत्र आम्ही असं लिहायचं, प्रिय पत्नी शुभांगी हेच पत्र पाठवणारे आपले
हां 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 हां
पती.
प्रिय पती श्रीपद गडसे यांचे आपणास
हां हां हां
राम राम.
प्रेमपूर्वक आशीर्वाद.
प्रेम प्रेम होतं हो, प्रेम.
प्रेमपूर्वक.
हां, प्रेमपूर्वक आशीर्वाद.
हां, आशीर्वाद.
हां
हां
राम राम लागायचं.
सनबिबी.
हां.
हा, सनबिबी असं.
हा ते
तुझे पत्र आले ते मिळाले, वाचून फार आनंद झाला.
हां हां, हा वाक्य असायचं. हां, फिक्स.
येस येस.
हां
हां, याच्यापुढे
बरोबर आहे.
हां,
अशी पत्र पाठी
आपण वेळोवेळी पत्र पाठवीत असावे,
असावे,
कलावे.
कळावे.
कळावे.
सार्थक कलावे.
हां,
आता हा लांब पोचला रे.
कुठे जाशील ते कामधंदा जीव सांभाळून करावा.
कर.
कलावे.
हां, कळावे.
कळावे कळावे.
मग आपलं काय इकडचं तिकडचं थोडंफार लिहिलं, मी बरा आहे.
कसं तिला बरं आहे.
हा,
हां, ठीक
हां
गाडी घोड्यातून जाताना हातपाय सांभाळून जाणे कलावे.
हां, कळावे.
नाही ती गावाला ना, आपण कसं
हां, ती गावाला.
हा नाही, हा नाही,
ती सांगेल आपल्याला.
हां, ते ते नाही लिहायचे.
हां, कुठे जाशील जाशील येशील ती कामधंदा जीव सांभाळ करणे कळावे.
कर, कळावे. हां,
आणि आई बाबांना काय सांगावे का?
नाही तो नाही, तो नाही.
नाही काय असं काय काय जुनं पत्र भारी असेल.
पण कोणाची भांडण तंटा करू नये.
हां, हा पण वाक्य इम्पॉर्टंट आहे.
हा,
मग हे जुने नाही विषय भारी होते.
आहे.
म्हणजे असं पत्र एक आंतरदेशी भेटायला पाहिजे आपल्याला.
जुनंवाला नाही,
हा
धन्यवाद.
त्याच्यामध्ये एकदम प्रॉपर अजून अजून इंटरेस्टिंग समजेल.
हा.
समजेल. हां,
त्यातले बाबांनी विषय तसे बरेचसे मेन मेन वाक्य सांगितली नाहीत.
आता तिथं बरेच अंतर्देशी कार्ड आता दिसतच नाही.
नाही, बंदच झाली ना होती.
अंतर्देशी कार्ड दुसरं दिसतच
होय.
तर काय मोबाईल आले, इकडनं फोन लावला की समोरचा चेहरा दिसतो.
नाही.
दिसतं.
येताना काजू कतली घेऊन यावी.
हां, आता कसं येताना डायरेक्ट
कळावे. हे जर नवीन लोकांना सांगितलंस ना तर इंटरेस्टिंग आहे.
इंटरेस्टिंग तर.
ती बाजू. हा, ती काम चालू झालं.
जुने लोक आवर्जून बघतील ते.
होय तर.
म्हणजे आता खंटा खंटा मला ते कळावे लक्षात आले.
हां, मग कळावे आलं म्हणून आता आम्ही विचारलं बाबा ना बा तुम्ही कसं लिहायचं.
मग त्यालाच असतात, तुम्ही सांगतोय समजवून त्याला.
होय मग
कळावे.
कळावे.
मी आम्ही लिहायचं ना, हा बाबू कळावे लिहिलंच काही कळावे, अरे लिहिलं.
हां, लिहिलं लिहिलं, पुढं बोला.
सांगणारच विचार.
हा, प्रत्येक शब्द झाला, बोल पूर्ण झाली की कळावे.
कळावे लिहिलं का? हां,
दिलं बाबू
हा,
कळावे.
आम्ही त्या पाठवू ते आपले सांगतो.
पत्रावर काय लिहायचे वरती?
मालकाशिवाय पत्र फोडू नये.
ह्याला त्यांनी भेटी नाही दुसरं हे झालं.
मालकाशिवाय पत्र फोडू नये. म्हणजे कसं ते प्रायव्हेट आहे, जरी लिहिणारा वेगळा
प्रायव्हेट असतं ना.
आम्हाला पण सांगायचे झालं.
नवा, लिहिणारा वेगळा, वाचणारा वेगळाच,
हा हा
लागला फोडू नये.
पण तरी मालकाशिवाय फोडू नये.
हा.
बरोबर आहे.
नाही, पण ते आमची शिकलेली होती ना,
मग तो कसा जो आपल्या आपल्या घसणीमधला असेल ना त्यालाच न्यायचो सर.
हां, नाही आता ह्यांची शिकलेली होती म्हणून काय विषय नव्हता.
आम्ही शिकलेली होती म्हणून म्हणून हां
तर बऱ्याच वेळांचं काय व्हायचं, वाचायला दुसरीकडं.
बाहेर दुसरीकडे
दुसरीकडे. हां, शिकलेलं होतं म्हणून वरती.
मग नाही, आमच्या लहानपणापर्यंत पत्र होतं, आम्ही पण आपलं पत्र चिठ्ठ्या लिहून दिलेल्या आहेत. बंटीच्या जमान्यात काय आता मोबाईल. हां बंटी, तू पत्र नसशील लिहिलंस कधी ना, काय संबंधच नाही.
मी सरांना लिहायचो पत्र.
होय, या साईडला माती जरा माती माती आहे, वरच्या साईडला दगड आहेत, वरच्या साईडला थोडीशी वेळ जाणार आहे.
हल्दीचे आहे पण ते गोड आहे.
असो, चहा ब्रेक झालेला आहे, एक चहा प्यायला या.
बंटी काय द्यायचं तुला? बाबा बरं नाही वाटत चाय नाही घेत तो. हां
मला पण नाही बरं वाटत.
मग
तुम्ही चहा पित होते.
तुम्ही चाय पित होते.
होय ना,
चाय सोडून द्या, चाय चांगली नसते.
कोरीचा चांगली असते.
सकाळी संध्याकाळी ठीक आहे.
हां चला मंडळी, सुट्टी आजची झालेली आहे. संध्याकाळची लगभग आता 5:30 वाजलेत, सूर्यास्ताची वेळ आहे आणि आज खऱ्या अर्थाने घराला सुरुवात झाली आहे. म्हणजे आज चरी खणायचं काम सुरू केलेलं आहे. संध्याकाळचे मंडळी 5:30 वाजलेले आहेत. आजच्या दिवसाची सुट्टी झाली. म्हणजे आता आज ॲक्च्युअल घराला सुरुवात झाली, घराच्या कामाला. गेले 20-25 दिवस आपण बांधातच घातले. बांध खणला, त्याच्यानंतर तो पूर्ण घातला, दगड्यांचं मॅनेजमेंट केलं, दगड्या वरच्या सरकवून ठेवल्या. त्याच्यानंतर घरात ॲक्च्युली जे सामान लागणार आहे आपल्या घर बांधकाम करायला, फाडी झाली, वाळू झाली, सिमेंट झालं किंवा बाकीचं सर्व काही सामान, त्या सामानाचे ने आण करण्यासाठी वाहतुकीचा जो रस्ता आहे तो रस्ता बनवला गेला. त्याच्यानंतर आज चरी खणायचं काम सुरू झालं आहे. म्हणजे गावाला जेव्हा घराला सुरुवात केली 5 डिसेंबर 2024 त्या दिवशी आपल्या घराला सुरुवात झाली. तर त्याच्यानंतर झालं असं की वरचा बांध आम्हाला वाटलेलं होईल 10 एक दिवसात होईल, पण नंतर मग बांधाने थोडासा त्रास दिला, दगडं भरपूर होते त्यामुळं बांधायलाच 20-25 दिवस गेले. त्याच्यानंतर मग बांध घालायला, त्याच्यानंतर रस्ता बनवायला, असं सगळं झालं आहे. आणि आज ॲक्च्युअल घराचं काम सुरू झालं आहे. म्हणजे घर बांधकाम करताना माझ्या व्हिडिओ जो बघत असेल त्याने व्हिडिओ बघूनच डिसिजन घ्यावा की घराचं टायमिंगवर सगळ्या गोष्टी होणार नाहीत. हां, तुमचं डायरेक्टच घर बांधायचं असेल तर विषय वेगळा आहे, पण घराच्या आजूबाजूची जागा वगैरे जर तुम्हाला क्लीन करायची असेल, मोकळी करायची असेल तर मात्र वेळ जातो. तर हे जरा मनात ठेवायचं. आणि शेवटी कसं आहे, घर असं परफेक्ट टायमिंगला होत नाही, अडीनडी असतात, पैशांचा हिशोब असतो, कॉन्ट्रॅक्टरला दिलं काय आणि स्वतः जरी करत गेलात तरी काय, पैशांचा हिशोब असतो, तो सगळं ॲडजस्टमेंट करून मग सगळी घराचं बांधकाम आपल्याला मॅनेज करायचं असतं. त्यामुळे मग घराचं बांधकाम करताना त्या पद्धतीनेच थोडासा स्पेअरमध्ये दिवस घ्यावेत. म्हणजे आता होळीपर्यंत करायचं आहे तर असं नाही की होळीपर्यंतच होईल, थोडं पाठीपुढे होऊ शकतं, त्या हिशोबाने राहायचं. कट टू कट टायमिंगमध्ये कधी घर बांधायला घेऊ नका. असं म्हणताय. संध्याकाळ झालेली आहे, सनसेट झाला आहे मस्त. हा बघा, छान असा सनसेट झालेला आहे आणि पाखरांचा किलबिलाट पण तेवढाच आहे. आणि या बाजूला बघताय ढग आहेत. आणि हा इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे अशी, या बाजूला इकडे एक अशी रेषा गेले, ही एक अशी रेषा गेले. तर आम्ही या रेषांना म्हणतो की रॉकेट गेलं. रॉकेट म्हणजे विमान गेलं आणि विमान गेल्यामुळं अशा रेषा तयार झाल्यात.
तर या रेषा सगळीकडे दिसतात, सगळ्या गावांमध्ये दिसू शकतात. तर तुम्ही या गोष्टीला काय म्हणता किंवा याचं ॲक्च्युअल कारण काय आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आम्ही बोलतो रॉकेट गेलं म्हणजे विमान गेलं म्हणून असं छाटा आल्यात. असो मंडळी, तर आजच्या दिवसाच्या कामाचा अपडेट देतो तुम्हाला, नेमकं काय काय झालं आहे. तर सकाळपासून तर तो रस्ता झाला आहे, त्याची व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलीच असेल. आई काय करते बसले? आईने पाणी वगैरे तापवलं आहे आंघोळीसाठी, आंघोळ वगैरे आता करायची आहे. तर चरी खणून सुरुवात झाली, म्हणजे इकडे वरच्या बाजूला बघताय दगड्या आहेत बघा, या चरीला दगड्या बऱ्याच निघाल्यात इथपर्यंत. तर या चरी खणायला म्हणजे अजून चरी खणायला गेली अशी ढोपरभर तरी 1.5 फूट तरी चरी खणायला लागते खाली. आणि या बाजूला पाठच्या बाजूला काय एवढी दगडं वगैरे नाहीत, माती आहेत. तर इकडची चरी पण घेतलेली आहे. हे सगळं साहित्य सामान उद्या लागेल ते एका ठिकाणी करून ठेवलेलं आहे. हे बघा या बाजूने पण चरी अशी खणायची आहे. तर असं काम सुरू आहे. बाकी सगळ्या रोजच्या रोज अपडेट आपण देतो आहेत. आता पण 2-4 दिवस अजून मी राहीन, त्याच्यानंतर मग मुंबईला जायचं आहे, परत यायचं आहे, कारण मुंबईची कामं पण खोळंबतात. इकडे मी 7-8 दिवस राहिलो तर कामं खोळंबतात आणि मग सगळं मॅनेज करायला भारी पडतं. तर आता चौथऱ्याचं काम आम्ही पहिलं करून घेतो आहे. मेन चौथऱ्याचं काम होणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कशी फाडी वगैरे वरचं सगळं काम सुरू होईल. तर त्याच्यानंतर ह्या ज्या दगड्या तुम्हाला दिसत आहेत ह्या चौथऱ्याच्या दगड्यात याचा वापर होईल. पण ह्या ज्या बाकीच्या दगड्या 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 दिसत आहेत तुम्हाला, त्याचं नियोजन मग नंतरच करू, कारण दगड्यांच्या नियोजनामध्ये बराच दिवस गेले ऑलरेडी. पण हां, वरच्या बाजूला आता तुम्हाला एवढं वाटणार नाही, पण इकडे वरच्या बाजूला जर वाट बघाल ना तर मस्त जागा झालेली आहे. इथपासून तो तिथपर्यंत हा पूर्ण खणून बांध वगैरे प्रॉपर आता झाला आहे. आता बाकीचं एवढंच काम आहे की ह्या दगड्यांचं नियोजन कसं करायचं. मोठ्या मोठ्या दगड्यात हे बघ, 1 2 3 4 आणि त्या काजूजवळ एक मोठी पाचवी, 5 दगड्या मोठ्या मोठ्या आहेत. बाकीच्या काही ह्या दगड्यांचं काहीतरी करता येईल इकडे तिकडे ठेवून, पण ह्या मोठ्या दगड्यांचं नियोजन जरा वेळ जाणार आहे. ही बाजू पण वरची काढायची आहे, पण त्याचं नियोजन नंतर करू. सध्या कॉन्सन्ट्रेशन आहे की बाबा चौथऱ्याचं काम सुरू होऊ दे, त्यासाठी चरी वगैरे खणायला सुरुवात केलेली आहे. तर असं आजच्या कामाचा अपडेट दिला आहे. गावाकडे आल्यानंतर रोजच्या रोज कामाचा अपडेट तुमच्यापर्यंत येत असतो आणि आज काय झालं उद्या काय झालं त्याच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असतात. तर तसंच आज घराच्या कामाला ॲक्च्युअलमध्ये सुरुवात झाली आहे. छान वाटतं आहे, बऱ्याच दिवसानंतर काम होत आहे, कारण एवढे दिवस सगळे वेस्टेज तर गेले नाही, पण खर्च वाढला. आणि त्याच्यानंतर वरती बांधाच्या दगड्या वगैरे आहेत, त्या आता दगड्या दगड्यात दिसतात, त्यांचं नियोजन कळतच नाही नेमकं कुठे काय करायचं. तर एकदा का चौथऱ्याला सुरुवात झाली त्याच्यानंतर मग बघूया, चौथऱ्याच्या आतमध्ये पण बऱ्यापैकी दगड जाईल आणि बाकीचा जो काही दगड उरेल त्याला बघूया काहीतरी करू, पण करूया. आणि हा जो रस्ता आहे तर रस्त्याचं नियोजन झालं आहे आपलं, तर घरापर्यंत जे काही सामान आहे ते येईल. रस्ता सरसकट कसं आहे, आमच्याकडे ही आपली शेती आहे, शेती सरळ आहे, म्हणजे अशी चढण किंवा उतरण असं काही नाही. तसं म्हणाल तर हा एक चढण, म्हणजे ही मलकंड वर आहे आणि ती खाली आहे, एवढाच काय तो चढण. बाकी जो रस्ता आहे तो एकदम सरळ सरळ आहे, गाडी एकदम सरळ जाणार आणि ती समोर घरं दिसतात ना तिथून असा टर्न घेऊन वरती मग दुकानाकडे जाणार आणि मग मेन रस्त्याला गाडी जाणार. त्यामुळं रस्त्याचं टेन्शन आपलं गेलेलं आहे. तुरी पण आता काय लागायला सुरुवात झालेली आहे, तर लवकरच तुरीची भाजी पण आपल्याला खायला मिळेल. हे बघा छोट्या छोट्या तुरी आहेत, तर धरतील आता तुरी थोड्या दिवसात, कारण गावाला हे बघा ह्याला दाणा धरला वाटतं बहुतेक, अजून दाणा एवढा धरला नाही आहे. एक 10-1 दिवसात तुरी खायला मिळेल, मग यावर्षीची पहिली तुरीची भाजी खायला मिळेल आपल्याला. गावाला कसं आहे बऱ्यापैकी दुपीक आता घेतात, म्हणजे तूर झाली किंवा पावटा झाला, तर आता बऱ्यापैकी वाढलं आहे प्रमाण. म्हणजे आपल्या इथे साधारण 3-4 जणांचा पावटा आहे, काकीचा आहे, मावशीचा आहे आणि खालच्या बाजूला तिकडे एक आहे इटा मावशीचा, असे बरेच पावटे पण आहेत ह्या वर्षी. चांगलं आहे, कारण दुपीक वगैरे घेतलं ना की कसं उत्पन्न निघतं ते निघतं, पण घरात तरी वापरायला होतं. आणि आम्हाला पण कधी कधी काय पार्ट्या वगैरे करायच्या असतील, पोपटी पोपटी करायची असतील तर शेंगा पण असतात. <laughs> असो, चला मंडळी, आजचं काम झालं आहे, आता जरा फ्रेश वगैरे होतो, मग काय जरा पायरीकडे राऊंड होईल किंवा मग रामादाच्या दुकानाकडे. तर आतापुरतं तरी हा व्हिडिओ इथे थांबूया. बाकीचं उद्याचं घराचं काम चालू राहीलच, उद्याच्या कामाचा अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच येईल. चला काळजी घ्या, थंडी वगैरे भरपूर पडायला लागले परत. तर भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.